नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम विश्लेषक म्हणून आणि व्यक्ती म्हणून प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. खऱ्या अर्थाने हिंदुस्थानला गौरव प्राप्त करून द्यायचा असेल, भारताची उज्ज्वल परंपरा राखायची असेल तर आता आरक्षण बास झाली आणि केवळ आर्थिक निकषावर काही सवलती द्याव्यात आणि त्याचं काटेकोरपणे पालन करावं असं माझं वैयक्तिक मत आहे. याचाच दुसरा अर्थ ओबीसीना आरक्षण मिळावं, ते टिकावं, किंवा मराठ्यांना आरक्षण मिळू नये किंवा मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण मिळू नये, मराठ्यांना कुणबी दाखला मिळू नये, हे माझं वैयक्तिक मत नाही. वस्तुस्थिती म्हणून त्रयस्थाच्या नजरेतून तुमच्या आमच्या सर्वांच्या मनातून दृष्टिक्षेपातून मराठ्यांचं आंदोलन, जरांगे पाटलांचं आंदोलन आणि भुजबळ साहेबांचा एल्गार याचं विश्लेषण करताना <clears throat> जरी सरकार जरांगे पाटील यांच्या बाजूनी दिसत असलं तरी सरकारमधलेच एक ज्येष्ठ मंत्री श्री छगन भुजबळ हे पूर्वीप्रमाणेच एल्गार करून बसले आहेत आणि ते त्यांच्या उद्देशामध्ये सफल होत आहेत हे दिसत आहे. या वस्तुस्थितीकडे पाठ फिरवून जमणार नाही. काल अहमदनगरची सभा हे त्याचं एक उदाहरण होतं. ओबीसी सुद्धा गर्दी जमवू शकतात, काटशह देऊ शकतात, क्रियेला प्रतिक्रिया उमटू शकते, हे कालच्या सभेने जगजाहीर झालं. महाराष्ट्रापुढे, भारतापुढे ओबीसी आणि मराठा किंवा ओबीसी आणि कुणबी जातीय आरक्षण, आर्थिक आरक्षण हे प्रश्न महत्त्वाचे नाहीत हे सुद्धा इथे नमूद करावंसं वाटतंय. त्यामुळे केंद्र सरकारकडे हे प्रश्न बकेट लिस्टमध्ये असू शकतात का ही सुद्धा शंका आहे.
येणाऱ्या काही दिवसात कोणत्याही परिस्थितीत आता विशेष अधिवेशन होणार नाही, केंद्र सरकार ओबीसींसाठी राखीव कोठा वाढवून देणार नाही आणि मराठ्यांना ओबीसीमध्ये टाकू शकणार नाही, या वस्तुस्थितीकडे काही जण डोळेझाक करतायत, ते निदर्शनास आणून देणं हे आपलं काम आहे. राज्य सरकारच्या बाबतीत म्हटलं तर अधिसूचनेच्या हरकती आल्यानंतर त्या पूर्णपणे डोळेझाक करता येणार नाहीत, त्या बासनात बांधून ठेवता येणार नाही, त्यांना कचऱ्याची टोपली दाखवता येणार नाही. हरकती घेणारे हे वकील असू शकतात, कायदेतज्ञ असू शकतात, एखाद्या जातीचे प्रमुख असू शकतात, सामाजिक कार्यकर्ते असू शकतात, NGO असू शकतात. त्यामुळे ते आपल्या हरकतींची पोच घेणार नाहीत, रजिस्टर पोस्टाने त्या हरकती पाठवणार नाहीत अशी शक्यता अजिबात नाही. त्यामुळे तुम्ही हरकती विचारात घेतल्या नाहीत हा एक महत्त्वाचा मुद्दा उद्या उच्च न्यायालयात चर्चेला येऊ शकतो. आणि हरकती कायदेशीर असतील तर तुम्हाला त्या विचारातच घ्याव्या लागतील. किंबहुना सरकारने परिपत्रक काढताना, गॅझेट प्रसिद्ध करताना, राजपत्र प्रसिद्ध करताना, अधिसूचना काढताना तो अध्यादेश होणार नाही याची योग्य काळजी घेतलेली दिसते. हे काही जणांना खटकेल, रुचणार नाही. सरकारचा हेतू नेमका काय आहे हा परिस्थितीजन्य पुराव्यावरून बघावा लागणारा विषय आहे. मुळातच सरकारने कॅबिनेट न घेता हे गॅझेट प्रसिद्ध केलेलं आहे. त्यामुळे ही अधिसूचना ही केवळ एक नोटीस आहे आणि त्यावर 16 फेब्रुवारीपर्यंत हरकती मागवण्यात आलेल्या आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आता त्या हरकती विचारात घेतल्यानंतर त्याचा अध्यादेश केव्हा येणार आणि त्याचं कायद्यात रूपांतर केव्हा होणार किंवा अंमलबजावणी केव्हा येणार हा अलाहिदा वेगळा प्रश्न आहे. जरांगे पाटील साहेब यांनी कोणतंही आता आंदोलन पुकारलं तरी एकदा गुलाल उधळल्यानंतर, पेढे खाल्ल्यानंतर, मुख्यमंत्र्यांना व्यासपीठावर घेऊन त्यांच्या तोंडातून शब्द घेतल्यानंतर आणि आम्ही जिंकलोत म्हणून परत चाललोत, परत मुंबईत येणार नाही अशा प्रकारची प्रसिद्धी दिल्यानंतर आता पुन्हा आंदोलनाची भाषा करणे, उपोषणाची भाषा करणे हे वेठीस धरण्यासारखं आहे, असा एक जनप्रवाह, मतप्रवाह आहे. आणि नेमका हाच धागा टीकाकार उचलतायत. काल भुजबळ साहेबांनी सुद्धा हाच धागा उधळला. तुम्ही गुलाल उधळलात ना, विजयोत्सव साजरा केलात ना, मग आता आंदोलनाची भाषा कशाला, आव्हानाची प्रतिआव्हानाची भाषा कशाला? तुम्ही ओबीसीत येऊ इच्छित आहे हे स्पष्ट झालेलं आहे आणि ओबीसीत आधीच ट्रेन फुल झालेली आहे, जागा फुल झालेल्या आहेत. आता आणखीन त्या ताटात काय काय वाढणार आणि खायला माणसं किती, हा प्रकार भुजबळ साहेबांनी निदर्शनास आणून दिलाय.
कुणबी दाखले आधी पण देण्यात येत होते, त्यामुळे कुणबी हे आधीच ओबीसीत होते. आता मराठ्यांना कुणबी दाखले देऊन त्यांना ओबीसी करून घेण्याचे जे प्रकार चालले त्याच्यावर टीकास्त्र काल छगन भुजबळ यांनी ओढलं. इतर ओबीसी नेत्यांची भाषणंसुद्धा समर्पक होती, परंतु व्यासपीठावरचा सावळा गोंधळ, नियोजनाचा अभाव आणि समोरच्या पब्लिकचा गोंधळ यामध्ये ती भाषणं विरून गेली. 18 पगड जाती असल्यामुळे प्रत्येक जातीत प्रमुख जाती यांच्या प्रमुखाला बोलायला देता देता जो बोजबारा सभेचा उडाला, त्या बोजबारानंतर जेव्हा छगन भुजबळ उभे राहिले तेव्हा त्यांनी पहिलंच सांगितलं, मी कागदपत्राच्या आधारे बोलणार आहे. आणि मग त्यांनी एक एक कागद दाखवायला सुरुवात केली. त्यांच्या मागे चाललेला गोंधळ, व्यासपीठावरची भाऊगर्दी हे सगळं विसरलं तर प्रचंड प्रतिसाद सर्व जाती स्तरातून, जमातीतून भुजबळांच्या कालच्या एल्गार यात्रेला, एल्गार सभेला, निर्धार सभेला होता हे नक्की लक्षात येईल. भुजबळ काही वेगळं बोलले असं नाही, परंतु लोकांना आता पुरावे लागतात, लोकांच्या मनात पटावं लागतं आणि काल नेमकं तेच काम कार्यकर्त्यांसाठी म्हणून आणि या 18 पगड जातीसाठी म्हणून भुजबळांनी केलं. सर्वांनी एकत्र या, एकत्र आलात तर तुम्ही बहुसंख्येने आहात, या सर्वांची संख्या 80% जाते आणि जर 3% मराठा समाजासाठी सरकार वाकू शकतं तर उर्वरित 80% समाजासाठी सुद्धा वाकू शकेल. सरकारला आपलं म्हणणं ऐकावंच लागेल आणि त्यासाठी कायद्याचा आधार घ्यावा लागेल, हेच भुजबळ साहेबांनी अधोरेखित केलं. मी कोणत्याही प्रकारे भुजबळ साहेबांचा भक्त नाही किंवा मी ओबीसी आहे किंवा नाही हा प्रश्न नाही, परंतु ओबीसीमध्ये सुद्धा उच्चवर्णीय आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत आणि ते या ओबीसी दाखल्यांचा फायदा घेऊ शकत नाहीत, ही वस्तुस्थितीसुद्धा मांडण्यात आली. त्यामुळे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट या बाबतीतली अधिक स्पष्टता कालच्या भाषणामध्ये आली आणि ती सवलत मराठ्यांना सुद्धा आहे. त्यामुळे मराठ्यामधले जे उच्चवर्णीय आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, त्यांना या कुणबी दाखल्याची गरज नाही असा हवाला देऊन अनेक न्यायनिर्णय, सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय भुजबळ साहेबांनी अधोरेखित केले, लोकांसमोर ते दाखवले, त्याच्या शॉर्ट्स नोट्स वाचून दाखवल्या, मराठीतून दाखवल्या, इंग्रजीतून दाखवल्या आणि त्यातून परिपाक असाच झाला की ओबीसीना जे आरक्षण दिलेलं आहे ते हटवणं योग्य होणार नाही आणि मराठा समाज हा ओबीसीत येऊ शकत नाही, हे निर्णय सर्वोच्च न्यायालयाने साहू प्रकरणात किंवा अन्य काही प्रकरणात दिलेले आहेत.
त्यामुळे मराठा समाजातील ज्या लोकांना आता कुणबी दाखले सरसकटपणे देण्यात येत आहेत, सगळे सोयऱ्यांना जे दाखले देण्यात येत आहेत, हे दाखले देण्याची प्रक्रियाच कशी चुकीची आहे हे उदाहरणासहित भुजबळांनी दाखवून दिलं. एका गावात सरसकटपणे अगदी मुख्याध्यापकापासून सर्वांना कुणबी दाखले दिले जातात. दुसऱ्या गावात मुख्याध्यापक म्हणतो की असे दाखले देता येणार नाहीत, तसा दाखला दिला जातो. आणखी एका गावात सदन लोकांना सुद्धा असे दाखले दिले जातात आणि अनेक गावांमध्ये नोंदींमध्ये खाडाखोड झालेली आहे. जुन्या नोंदींमध्ये नव्या पेनानी नवीन अक्षरात नव्या शाईमध्ये काही मराठी कुणबी आणि कुणबी मराठा अशी अक्षरं लिहून त्यांना पावन करण्यात आलेलं आहे. ही हेराफेरी आहे, हा अदखलपात्र गुन्हा आहे. सरकारी कागदपत्रात खाडाखोड करणे, गैरफायद्यासाठी जाणीवपूर्वक खाडाखोड करणे यासाठी हे प्रशासकीय अधिकारी जबाबदार आहेत, अशा स्वरूपाची वाक्य भुजबळांनी वापरली आणि ते कागद, त्या एंट्री, खाडाखोड केलेल्या वेगळ्या अक्षरात घातलेल्या एंट्री आणि त्या आधारे सरसकटपणे दिले जाणारे दाखले हा मोठा गफला आहे, गोंधळ आहे, भ्रष्टाचार आहे, असे धडधकट आरोप राज्य सरकारमधले एक ज्येष्ठ मंत्री करतात. लोकांची जी टीका होते की तुम्ही सरकारमध्ये राहून सरकारच्या नीतीविरुद्ध, योजनेविरुद्ध टीका करताय तर तुम्ही राजीनामा द्या, त्याबद्दलही ते म्हणतायत की मी राजीनामा आधीच दिलेला आहे, स्वीकारणे किंवा न स्वीकारणे सरकारच्या हातात आहे. त्यामुळे भुजबळांचा रोख हा आपल्याला ओबीसी नेता म्हणून प्रस्थापित करण्याकडे जास्त आहे. ते सत्तेवर किंवा मंत्रिपदावर पाणी सोडायला तयार आहेत हे काल त्याने अधोरेखित केलं. लोकांना ओबीसी समाजाचं नेतृत्व भुजबळांनी करावं असं वाटतंय आणि त्यांना मंत्रिपदापेक्षा राज्यात, राज्याबाहेर, देशपातळीवर एक ओबीसी नेता, एक झुंजार नेता म्हणून स्वतःची छबी या शेवटच्या चरणामध्ये 70 पार केलेल्या नेत्याला वाटणं स्वाभाविक आहे आणि त्यांना भरपूर प्रतिसाद यामुळे मिळू शकतो. त्यांचं राजकीय आयुष्य, राजकीय हेतू काही असला तरी ओबीसी समाज एकवटतोय आणि एक प्रतिक्रिया म्हणून मराठा समाजाच्या आंदोलनाला प्रतिआव्हान देतोय, हे चित्र महाराष्ट्राला लाभदायक नाही. महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण हिंदुस्थानमध्ये, भारतामध्ये जाती जातीमध्ये, जाती धर्मामध्ये, धर्माधर्मामध्ये अशी दरी तयार व्हावी, मतभिन्नता तयार व्हावी, एकमेकांनी एकमेकांवर शेलक्या शब्दात आगपाखड करावी, त्यासाठी कोर्ट दरबार करावे, हे भारताच्या प्रगतीच्या आड येणारे आहे.
10वं शेड्यूल झालं असलं तरीसुद्धा आणि अनेक वेळेला मग घटना दुरुस्ती क्रमांक 101 असेल, 102 असेल, 103 असेल, 104 असेल, ह्या काही असल्या तरी 10-10 वर्षांनी ही मुदतवाढ घेणं भारताच्या प्रगतीला अडसर ठरणार आहे. आता कधीतरी विचार करावा लागेल, निदान येणाऱ्या सरकारने तरी विचार करावा लागेल, कारण जाणारं सरकार हे करू शकत नाही, करण्याचं डेअरिंग त्यांना होणार नाही. कारण आपण मराठा समाजाविरुद्ध बोललो तर मराठा समाज काय बोलेल? त्यांचे नेते सुद्धा आज गप्प आहेत. मराठा समाजाचे अनेक नेते सरकारमध्ये आहेत, विरोधी पक्षामध्ये आहेत, हे सर्वजण मूग गिळून गप्प आहेत. यांचा सगळ्यांचा डोळा हा जातीच्या हिताकडे नसून जातीची जी दहशत आहे, जी मतं आपल्याला मिळणार नाहीत, कोणाचा रोष ओढवू नये म्हणून ते घाबरत आहेत. आणि नेमकी हेच सूत्र काल भुजबळांनी सभेत सुद्धा घेतलं. मग ओबीसीचे नेते कुठे आहेत, ओबीसीचे मंत्री कुठे आहेत, ते आपल्या मतांचा ठेका का घेत नाहीत किंवा त्याचा जोर लावून सरकारवर दबाव का आणत नाहीत, हा वैफल्यग्रस्त सवाल सुद्धा भुजबळांनी काल भर सभेत केला. पण या सगळ्यांकडे एक त्रयस्थ म्हणून बघताना असं लक्षात येईल की तुम्ही मराठा म्हणून निवडून आलेले असता का, की एक लोकसेवक म्हणून निवडून आलेले असता? तुम्ही ओबीसी म्हणून, तुम्ही मुस्लिम म्हणून, किंवा तुम्ही कोळी, माळी, ब्राह्मण म्हणून निवडून आलेले असता का? तुम्हाला मतं समाजातील प्रत्येक घटकाची, प्रत्येक वर्गाची, प्रत्येक जातीची हवी असतात. त्यामुळे तुम्हाला हे विषय जाहीरपणे बोलता येत नाहीत किंवा काही जण मतांकडे डोळा ठेवून जाहीरपणे बोलतात, त्यांना त्याचा फायदा किंवा तोटा होतो. परंतु भारताच्या प्रगतीचं काय, विकासाचं काय, ज्या विकासाच्या आपण फक्त गप्पा मारतो, आता हळूहळू 22व्या शतकाचा चर्चा करू लागतो, त्यावेळेला आता कुठेतरी ही आरक्षण पद्धत थांबवणं गरजेचं आहे. जे खरंच मागासवर्गीय आहेत त्यांना फक्त विकासाच्या मार्गात आणा, गंगेत त्यांनाही न्हाऊ दे. जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांची शहानिशा करून त्यांना सवलती मिळू दे, हा एक योग्य मार्ग आहे आणि त्यासाठी दबाव गट होणं गरजेचं आहे. हे कोण करेल अशी अपेक्षा नाही. जे वैचारिक पातळीवर बोलतील त्यांना फक्त आर्थिक आरक्षणाची गरज वाटेल, परंतु राजकीय लोकांना ते सोयीचं नाही, हे खरं दुर्दैव आहे.
त्यामुळे जातनिहाय जनगणना जी इतर राज्यात झाली, त्यांच्या म्हणे बिहारमध्ये झाली, आंध्र प्रदेशमध्ये झाली, तशी महाराष्ट्रात होऊ दे. आणि मग नक्की ओबीसीमध्ये ज्या जाती आहेत त्यांची टक्केवारी किती, त्यामध्ये कोणती जात जास्त आहे, मराठा समाजाची टक्केवारी किती, कुणबी समाजाची टक्केवारी किती, हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम धर्मियांची टक्केवारी किती, ब्राह्मण समाजाची टक्केवारी किती, याची जनगणना व्हावी अशी मागणी जोर धरते. हे होणं शक्य आहे का? महाराष्ट्रात अशक्य आहे का? ह्या अनेक प्रश्न आहेत. पण तुम्ही जेव्हा सर्वे काही दिवसात करता, त्यासाठी काही 300 कोटीच्या वर खर्च करता, त्याचप्रमाणे अशी जनगणना सुद्धा होऊ शकते. पण त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे त्या जनगणनेमध्ये प्रत्येक कुटुंबाचा आर्थिक स्तर किती आहे, त्याला खरंच उत्पन्नाची साधनं किती आहेत, त्याची उत्पन्नाची क्षमता किती आहे, त्या कुटुंबाचा शैक्षणिक प्रवास कसा झाला आहे, ते कुटुंब खेड्याकडून शहराकडे का गेलं आणि गेल्यानंतर त्याची प्रगती झाली की अधोगती झाली, ते कुटुंब शहराकडून खेड्याकडे आल्यानंतर त्याची अधोगती झाली की प्रगती झाली, शेतीचं उत्पन्न नेमकं त्या कुटुंबाचं कसं कमी होत गेलं किंवा वाढलं, याबाबत आर्थिक निकषांवर सुद्धा जनगणना होणं तितकंच गरजेचं आहे. याबद्दल कोणताही राजकीय नेता बोलायला तयार नाही. एकदा महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाची आर्थिक स्थिती कशी आहे, शैक्षणिक स्थिती कशी आहे, सामाजिक स्थिती कशी आहे आणि वस्तुस्थितीप्रमाणे जातीनिहाय ही वर्गवारी कशी होते, त्याची कौटुंबिक प्रगती कशी होत आहे, अशी जर जनगणना झाली आणि ती जर पारदर्शकपणे झाली, प्रामाणिकपणे झाली, ती जर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून झाली आणि एकदाच काय ते शिक्षक असतील, सरकारी कर्मचारी असतील, निमसरकारी कर्मचारी असतील, सहकारी संस्थेचे कर्मचारी असतील, इलेक्शन कमिशननी जसं मनावर घेतलं होतं त्याप्रमाणे पुन्हा एखादा सेशन तयार होईल आणि त्यांनी ही जनगणना केली आणि त्याचा अहवाल प्रत्येक राज्यातून केंद्राकडे गेला आणि केंद्राने जर सामाजिक स्थिती बघून, आर्थिक स्थिती बघून काही आरक्षणं जाहीर केली आणि पूर्वीची सर्व आरक्षणं रद्द केली, त्यासाठी कायदा बनवला, अभिमत बनवलं, बहुसंख्येने ते ठराव पास झाले, तरच आर्थिक निकषावरचं आरक्षण हे दृष्टिक्षेपात येऊ शकतं. हे सगळं दिवा स्वप्न आहे, कारण सरकार पुढचे प्रश्न वेगळे असू शकतात. सरकारला राम मंदिर महत्त्वाचं वाटू शकतं, मथुरेची मशीद पाडणं महत्त्वाचं वाटू शकतं, एखाद्या सरकारला काशी विश्वनाथ मध्ये पुनर्स्थापना महत्त्वाची वाटू शकते, एखाद्या सरकारला सोलर यंत्रणा किंवा नैसर्गिक ऊर्जा क्षेत्रात काम करावं असं वाटू शकतं. एखादं सरकार रस्ते आणि रेल्वेलाच महत्त्व देऊ शकतं. त्यामुळे येणारं सरकार कसं असेल, ते बहुमतावर आहे का, की बहुमत विरोधी पक्षाकडे असेल आणि तरीसुद्धा वेगळ्या विचारांचं सरकार बनू शकेल. विरोधी पक्ष जो येणार आहे जूनमध्ये तो सक्षम असणार आहे का, त्यांच्यात एकवाक्यता असणार आहे का, आणि विरोधी पक्ष आणि सरकार यामधील खासदार आणि प्रत्येक राज्यातील आमदार यांनी एकत्र बसून सुसंवाद साधून भारतापुढचे खरे प्रश्न किती महत्त्वाचे आहेत, कोणते आहेत, संरक्षण किती महत्त्वाचं आहे यावर चर्चा करून खऱ्या अर्थाने विकासावर काही ठराव करणं महत्त्वाचं आहे, हे सुद्धा दिवास्वप्न ठरू शकतं. आपण अपेक्षा करू शकतो, पण प्रॅक्टिकली विचार केल्यानंतर आज जाती जातीमध्ये राजकारण खेळलं जात आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तुम्ही जातीवर बोललात, जातीचे नेते व्हायला लागलात, एखाद्या गटाचे नेते होऊ लागलात, धर्माचे नेते होऊ लागलात, तर तुम्हाला राजकीय स्थिरता मिळते असं दुर्दैवाने खरं वाटू लागलेलं आहे. ही एक शोकांतिका आहे. त्यामुळे भुजबळ काय बोलले, जरांगे पाटील काय बोलले आणि मग इतर मराठा नेते जे खरंच सुशिक्षित आहेत, सुसंवादी आहेत, जे राज्यात आहेत, सत्तेत आहेत, केंद्रातल्या सत्तेत सामील आहेत, विरोधी पक्षात मोठे नेते आहेत, ते या गोष्टींवर का बोलत नाहीत? काल चेष्टेचा सूर नक्की होता की बजेटमधून मराठा आरक्षण घ्या, यावर खूप टीका झाली. पण या टीकेवर जो काय आपण टाइमपास करतोय त्यापेक्षा आता कुठेतरी सामाजिक शांतता होणं आणि प्रगती साधणं हे जास्त महत्त्वाचं वाटू लागले. अर्थात याचा विचार सर्वच जण करतील असं नाही, विचार पटले तरी ते शक्य असतात असं नाही. आपण केवळ वायफळ चर्चा करायची एवढंच आपल्या हातात होऊ शकतं. समाजाला जरांगे पाटील मोठे वाटतात, समाजाला छगन भुजबळ मोठे वाटतात, समाजाला ओबीसी विरुद्ध कुणबी वाद महत्त्वाचा वाटतो, समाजाला मराठा कुणबी होणार याचं दुःख होऊ शकतं, किंवा कुणबी समाजाला आपल्याला ओबीसीमध्ये सामावून घेणं हा आपला हक्क आहे हे महत्त्वाचं वाटू शकतं. समाज आणि राज्यकर्ते गर्दीपुढे झुकतात, प्रत्यक्ष वस्तुस्थितीकडे पाठ फिरवतात. अशावेळी एका दिवसात गॅझेट प्रसिद्ध होऊ शकतं, परिपत्रक प्रसिद्ध होऊ शकतं, अधिसूचना सुद्धा येऊ शकते, काही दिवसात अध्यादेश सुद्धा होऊ शकतो. कारण काही जणांना दिलेले शब्द महत्त्वाचे वाटतात, ते शब्द देत असताना आणि त्याचं शब्दाचं प्रतिज्ञेचं रूपांतर अधिसूचनेत झालं हे सांगताना काही जणांना खूप अभिमान वाटतो. याकडे एक सत्तेतला आमदार पोलीस स्टेशनमध्ये जाऊन 10 गोळ्या झाडतो, त्यातल्या 6 गोळ्या एका व्यक्तीच्या शरीरात मिळतात, यावर कोण भाष्य करत नाही. महाराष्ट्राची प्रगती कोणत्या दिशेने चालले याकडे कोणी लक्ष देत नाही. तो आमदार सत्तेतला असूनही पोलीस स्टेशनमध्ये फायरिंग केल्यानंतर प्रसारमाध्यमांसमोर मी हो फायरिंग केलं, मला आत्मसंरक्षणाचा अधिकार आहे असं सांगतो. तो भाजपचा आमदार शिंदेंवर आगपाखड करतो. काही मिनिटात काही तासात शिंदे जखमीला भेटायला जातात. भाजप पक्षाशी संबंधित असलेले गृहमंत्री चौकशीचा आदेश देतात. हे सर्व गंभीर आहे. आपण गुन्हेगारीकडे वाटचाल करतोय का? आपण जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतोय का? आता आपण जाती धर्माच्या राजकारणावर पुन्हा उतरायचं का? हिंदू मुस्लिम हेच खरे प्रश्न आहेत का? मराठा कुणबी हाच फक्त प्रश्न महाराष्ट्रासमोर आहे का? यावर तुम्ही आम्ही तरी निदान विचार करणं गरजेचं आहे. पार्टी विथ डिफरन्स असं जे बिरुदावली भाजपने नेमली होती, आपल्या कपाळावर नोंदवून घेतली होती, गोंदवून घेतली होती, खरंच ती पार्टी विथ डिफरन्स आहे की खरंच ती पार्टी is different असं आता होऊ लागलंय. अनेक पक्षातील अनेक लोकांना जवळ करून खरे शिवसैनिक मूळ पक्षापासून दूर चाललेत का? शिंदेंकडे असणारी लोकं कोणत्या भावनेतून पक्षांतर करून गेली? अजित पवारांबरोबर असलेली लोकं कोणत्या भावनेतून पक्षांतर करून गेली? या सर्वाचा विचार आता आपण केला पाहिजे. आणि आरक्षण या विषयावर बोलताना आपण कुठेतरी कुणाची तरी बाजू घेत असताना गर्दीपुढे झुकायचं की वस्तुस्थितीकडे पाठ न फिरवता मूळ हेतू साध्य करायचा, महाराष्ट्राची आणि देशाची प्रगती साधायची आणि त्यासाठी खरंच जे गरीब आहेत ते श्रीमंत कसे होतील, निदान ते मध्यमवर्गीयांपर्यंत कसे येतील, सामाजिकदृष्ट्या जे दुर्बल आहेत ते आपल्या खांद्याला खांदा लावून पैसे कसे कमवू शकतील, त्यांचा सामाजिक स्तर कसा वाढेल यावर विचार करायचा. नुसता विचार न करता कार्यरत व्हायचं, आपला हातभार लावायचा, खारीचा वाटा उचलायचा, हे प्रत्येकाने ठरवायचं आहे.
असं जर आपण ठरवलं तर केवळ मतदानापुरतं जी चर्चा चालली ती प्रत्यक्ष सामाजिक स्तर सुधारण्यासाठी, महाराष्ट्राला आर्थिक सामाजिकदृष्ट्या वर आणण्यासाठी अत्यंत गरजेचे असल्याने या सगळ्याचा विचार तुम्ही आम्ही करावा. प्रतिक्रिया देताना कोणाचाही उपमर्द होणार नाही, विश्लेषकाचाही होणार नाही आणि कुठल्याही जाती धर्माचा अवमान होणार नाही याची जरूर काळजी घ्या. प्रतिक्रिया मात्र नक्की द्या. Vilas Naik या चॅनलवरून हे विश्लेषण तुम्हाला आवडतंय, तुम्ही त्याला सपोर्ट करताय, जास्तीत जास्त लोक त्याच्याशी जुडतायत, एकत्र येत आहेत. आपण तुमच्या मनातली भाष्य बोलतोय, यामध्ये कुठल्याही जाती धर्माचा, कुठल्याही व्यक्तीचा द्वेष नाही हे लक्षात घ्या. तुमच्या सूचना, मार्गदर्शन, अपेक्षा या स्वागतार्ह आहेत. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.